कार्य करा. गट क्रमांक 15 सोडा.
सर, विकास सर चाकुरी क्रमांक 9.
बोला. किती?
9 9.
गट क्रमांक 14चा निकाल, 14चा निकाल. 14 मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी श्री समर्थ कृपा डेअरी फार्म नांदेड सिटी, सर्वज्ञ गणेश सेठ घुले पाटील, शिवांश अजिंक्य सेठ पोकळे, देवा पिस्तूल ग्रुप धायरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळा 15 वळा या मैदानातला.
गट क्रमांक या मैदानातला 15 सुटण्यासाठी सज्ज आहे.
वळा 15 वळा 15 सुटण्यासाठी सज्ज होतोय.
भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी 2025 मैदान.
इतिहासात नोंद होणार का?
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गड्या क्रमांक या मैदानातला 15 सुटला. 1 बाद 2 बाद. राहिलेल्या गाड्या पाहतात एक पडेल्या कडन आलेल्या कडेला आला. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे गाडी क्रमांक 15 मध्ये. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा कस पणाला लागला का? मागणं गाड्याला त्याच्यावरती लक्ष द्या. ए तेव्हा तो काळा बैल कुणाचा होता? तो आलाय बघा खाल्ल्यावर, त्यांचाच आहे का बघा. ए वरडू नका, वरडू नका.
ए वरडू नका रे.
वरडताय कशाला रे? वळा 16 वळा खाली 16 सुटण्यासाठी सज्ज होतोय. लढत झाली गाडी क्रमांक 15 मध्ये मधनं चालणार.
आणि गाड्या सोडून आलेले आपल्याला पलीकडं राखीव तास दिलेला आहे, त्यातनं आपण या ठिकाणी चालत वरती यायचंय. मधनं कुणीही गाड्या सोडून यायचं नाही. राखीव तास दिलेला आहे आणि राखीव तासात निवांत बसलेल्या बॅरिगेटच्या पुढे येऊन आपल्यासाठी सांगितलं जात आहे मागवा.
वळा गड क्रमांक या मैदानातला 16 वळा. 40चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. 40 वाले गाड्या झुपून सज्ज राहायचं. 40चे बैलगाडी मालक.
विकास सर, तास क्रमांक 4.
गड क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी नितीन विखे पाटील शिट्टी ग्रुप कोराळकर यांचा सिट्टी आणि कोराळकरांचा सिट्टी आणि नाशिक एक्सप्रेस पिंपरीकरांचा चिक्याडॉन या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळला 16 वळला या मैदानातला 16 सुटण्यासाठी सज्ज होतोय. एक सुंदर असं ऐतिहासिक मैदान,
Hello hello Hind Kesari hello hello hello.
सुंदर असं एक शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न होतोय आणि या मैदानात झेंडा टाकायचं काम चालू आहे. आदरणीय राजेंद्र बापू धनावडे कोरेगावकर, प्रवीण फौजी अंगापूरकर, सलीम मुलानी तोंडोलीकर, आसिफ मुलानी वडगावकर, सोमनाथ जगदाळे पेडगावकर, आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर, त्याचबरोबर सुदर्शन माने कारवेकर, सुनिक मुळीकवाडीकर आणि रोहित आबा गोरेगाव वांगीकर. सुंदर असं शिस्तबद्ध झेंडा टाकायचं काम करतायत. पप्पू वाघमोडे माळशिरसकर.
सोडा सोडा गड क्रमांक या मैदानात गाड्या
या ठिकाणी वेळात वेळ काढून डबल सह्याद्री केसरी पैलवान वैभव माने राजा जेकुर्ले या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
त्याचबरोबर कालिदास अप्पा घाटे पठारवाडी पुणेकर हे देखील या ठिकाणी झेंडा पंचाचं काम पार पाडतायत. सर्व झेंडा पंचांचं हितचिंतकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न होतंय.
आणि लक्षात घ्या आयोजक, फक्कीची व्यवस्था करा. एकही तासावर एकही नंबर दिसत नाही आणि त्यामुळे अडचण होते. LIVE बघणाऱ्यांना घरी फक्की आणायला तेच सांगितलं जात आहे आयोजक.
त्याचबरोबर म्हैसूर बैलाचे प्रसिद्ध व्यापारी आमचे मार्गदर्शक आदरणीय केदार शेठ इंदोरे दगडी शाहजहानपूर बीडकर, त्याचबरोबर बाप्पा शेठ इंदोरे बीडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
अमित सांगळे गाडीकडे जा.
स्वरूप पाटील आटके इकडे या. कपिल कारभारी गंधारी कल्याण आपण सुद्धा या ठिकाणी स्टेजकडे या.
वळा 16 वळा या मैदानातला.
या ठिकाणी कराड दक्षिण बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय विवेक पाटील कालेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील साहेब, आपलं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत आहे. शिवम शिवम ऋषिकेश वाडकर मलकापूरकर या स्टेजकडं.
वळा गड्या क्रमांक या मैदानातला 16 सुटण्यासाठी सज्ज.
ती मधली गाडी व्यवस्थित उभी करावो. घ्या सुट्टी मेकर गाडी समांतर रेषेला समान लावून घ्या. आपल्यामुळे वेळ होतोय. घ्या बैल मागं दाबून घ्या.
हा स्वयंसेवक मला वाटतंय जवळपास एक 100 ते 150 जणांच्या खांद्यावर हसूड आहे, परंतु त्या हसडाचा योग्य तो वापर करा आणि प्रेक्षक मागे जाऊ द्या.
सुटला,
गाड्या सुटल्या. गडे क्रमांक या मैदानातला 9 सुटला आणि प्रेक्षक सगळं बॅरिकेडवर चढलं.
16
16 पळतोय, 9चं ऑब्जेक्शन आलंय, 9चं ऑब्जेक्शन आलंय, 16 पळतोय आणि 16 लढत चालू. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली पलीकडल्या बाजूनं. कुराड ड्रायव्हर त्याचं नाव, ड्रायव्हरचं नाव आहे कुराड. तलवार बघाय मिळाला, सतूर बघाय मिळाला, आता कुराड सुद्धा बघाय भेटली.
चार पोरं चुकली, कशाला घेऊन आला?
वळा 17 वळा.
हॅलो सर,
बोला दादा.
आत्ताचा निकाल
किती नंबर?
8.
8.
वळा.
गड क्रमांक 16चा निकाल. 16 मध्ये दादा शिवराज दादा निकाल.
प्रज्वल बंडगर गाडी जावा.
विकास सर.
प्रज्वल बंडगर.
विकास सर.
हा हा.
चाकुरी क्रमांक 8.
ए थांबा की.
चाकुरी क्रमांक 8. चाकुरी क्रमांक 8.
कोण पुकारते? दादा निकाल सांगा परत.
शिवराज दादा, शिवराज दादा आता 17चा निकाल सांगा.
चाकुरी क्रमांक 8.
8. गड क्रमांक 18चा निकाल. 18चा निकाल आहे. तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न सागर सेठ मोरे, अक्षय सेठ मोरे दिगंची, वांजळे ग्रुप 143 ग्रुप पाचवड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी. मालकाचा चालकाचं अभिनंदन रवी भाऊ. आणि 11 मध्ये ऑब्जेक्शन आलंय. हरिभाऊ.
अय टी शर्ट जीन्स पॅन्ट तिथंच मागं फिरणार, चला ना बाहेर जरा. आजी ड्रायव्हर सूर्यवंशी वाडीकर स्टेज जवळ या. वळा गडे क्रमांक या मैदानातला 19 वळा. सोडा बापू, 19च्या गाड्या सोडायच्या आहेत.
वांजळे ग्रुप 143 पाचवड डीजे भालू पळवली त्याबद्दल 1000 रुपयाचा इनाम आहे.
विकास विकास
डीजे भालू द्या तुम्हीच.
गटपुकरा
खरोखर स्वयंसेवकांना मानलं पाहिजे.
इनाम आहे, मनपूर्वक धन्यवाद.
विकास सर.
हा
गटपुकरा
19 ऐका. एक वती दर्गोवसना पृथ्वीराज सयाजी बाबर गारडी, दोन वती जय महाराष्ट्र मित्र मंडळ आष्टा, तीन वती चैतन्य गहिनीनाथ महाराज पैलवान शिवराज टिक्कल यांचा छावा आणि डॉक्टर श्रीकांत रिट्टे यांचा कन्हैया, चार वती शिवान सुहास पाटील आशीर्वाद स्टील लिंब यांचा झेल्या आणि तानाजी शेठ सावंत बाख्या फ्रेंड्स क्लब ढोराळे यांचा बख्या, पाच वती विठ्ठल रुक्माई प्रसन्न कैलासवासी सतीश उर्फ हरिराव वासुदेवराव देशपांडे कोळेवाडी सांडू मिस्त्री तळेगाव, तास क्रमांक 6 वती यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, साईनाथ कराळे पाटील हिंगोली, 7 वती ओम काली प्रसन्न कैलासवासी वामन जानू शेलार किरण कृष्णू शेलार वांगणीकर, तास क्रमांक 8 वरती जय मल्हार सेना दिलीप शेठ लक्ष्मण देशमुख बेलपाडा पनवेल, तास क्रमांक 9 वरती विजय बोटके ऋतिक ड्रायव्हर मनवकर रवींद्र बोटके रामपूर चिपळूण, तास क्रमांक 10 वरती आई जानवार प्रसन्न घुमाईदेव प्रसन्न सौभाग्यवती प्रणालीताई गारडी सौभाग्यवती शीतलताई घनवट ढवळ उपळवे आणि 11 वरती खंडेराया प्रतिष्ठान स्वर्गीय परल्या फॅन्स क्लब मुळशी यांचा दिलशान. हा 19 सोडा.
बापू काय झालंय?
संकेत जाधव या स्टेजकडं, नयूम शेख, शाहरुख पठाण, अल्ताफ पठाण, पिंपळवाडी पैठण, आपण सगळ्यांनी आपल्या गाडीकडे जायचंय. हीच नाव आहे ती का?
वळा 19 वळा खाली. खरोखर करावं तेवढं कौतुक कमी आहे स्वयंसेवकांचं.
जाधव
आपण या ठिकाणी दादांच्या वरती नितांत प्रेम आहे आपलं आणि या प्रेमाचं फळ आपण या ठिकाणी साध्य करून दाखवताय आणि खरोखर शिस्त लावली मैदानला.
हॅलो, आदेश जाधव येवलूज स्टेज बशिया.
रिहान बागवान टेज पशिया.
रिहान आओ.
हॅलो
गौडे या.
हॅलो हॅलो.
सूरज ड्रायव्हर यादववाडीकर आपण गाडी आणायला खाली जायचंय. आता सुंदर अशी गाडी पाळी. अक्षय मोरे, सागर मोरे दिगंचीकरांचा पाहला.
अखंड महाराष्ट्र अखंड महाराष्ट्रात आणि भारताचा
सुंदर ड्रायव्हर राजेवाडीकर आपल्याला ऑनलाईन 500 आणि समालोचनकर्त्यांना ऑनलाईन 200
पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी जी बैलगाडी स्पर्धा घेतल्या ना भविष्यात ना भूतो ना भविष्य अशीच मैदान. कृपया विनंती आहे, कमीत कमी 5 ते 10 लाख पब्लिक इथं आहे. सर्वांना विनंती आहे, काय लोकांना वाईट वाटत असेल की हे मारतात, पण एवढे लोकांना लागलंय, बरेचसे लोक ॲम्ब्युलन्सनं बाहेर गेलेले आहेत. तर हात जोडून विनंती करतोय, तुमच्या घरची वाट बघतात की बैलगाड्याच्या शर्यतीला गेलाय, माझा सुखरूप यावा.
गाड्या सुटल्या.
तर विनंती आहे, आपला जीव वाचून बघायचंय.
19 सुटला. 19 मध्ये एक बाद झाला, 2 बाद झाले. राहिलेल्या गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला निर्विवाद असं वर्चस्व पटकवलं किशोर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी.
तर सर्वांना विनंती आहे, आपापली काळजी घ्या.
हॅलो नितीन ड्रायव्हर आवारवाडी 40व्या गटात खंड्याची गाडी हाणायसाठी खाली जायचंय.
पैलवान चंद्रहार पाटील
वळवा गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या खाली 20 वळवा, वळा 20 वळा खाली घ्या. चला सगळे बाजूला घ्या स्वयंसेवक.
लखन ड्रायव्हर आपण भाकरवाडीकरांच्या गाडीवर गट क्रमांक नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर आपण बसायला जायचंय.
दादांचं मैदान कसं संपन्न होतं आणि या दादांच्या मैदानाला शिस्त कशी असते हे या ठिकाणी दादांच्या वरती नितांत प्रेम करणारे हे कार्यकर्ते त्यांनी दाखवून दिलं. अय मधनं पळणार दांडकी घेऊन चला या बाजूला खाली गाड्या वळल्यात एका कोपऱ्यात या चला कुठल्या तरी.
अक्षय जाधव आणि स्वरूप जाधव आपण या ठिकाणी कोल्हापूरकर स्टेजकडे यायचे. आपले मित्र जाधववाडीकर आपण या ठिकाणी यायचे. आपले मित्र आले शोधायला आणि त्यांची जीभ आता जड यायला लागली आहे. काय झालंय काय माहित नाही, पण त्यांना लक्षात येईना झालंय.
विकास सर, आताचा निकाल तास क्रमांक 6.
हा हा गड क्रमांक 19चा निकाल, 19चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी यश बाबू सेठ आंबेकर वडकी पुणे, साईनाथ कराळे पाटील हिंगोली या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. रॉकी आणि लखन होता का?
सुंदर अशी गाडी पळाली. मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पळाला आणि त्याच्यासोबत रॉकी पळाला. सुंदर अशी गाडी पळवली.
किशोर
किशोर ड्रायव्हर संभाजीनगरकरांनी. वळवा बापू, 20 वळवायचंय. 20 वळला या मैदानातला.
किरण सावकार तुमचा भाऊ आला आहे आणि भावानं एवढंच लिहून दिलेलं आहे, त्यामुळं आलाय भाव असेल भावाबद्दल प्रेम तर आपण या ठिकाणी या, नसेल जिथल्या जागी आहे तिथंच राहा.
सुधीर मोरे रेटे नाक्ष तेजबशिया.
नागराज सुतार स्टेज पाशी या.
रजत वागणे, रोहित वागणे स्टेज जवळ या.
किशोर गुले स्टेज पशी या.
वळा 20, वळा 20 सुटण्यासाठी सज्ज होतोय या ठिकाणी
किरण सावकार इथं स्टेज जवळ थांबलोय मी, लवकर ये.
हे 2 तास हुडकाले तुम्हाला, लवकर या स्टेज जवळ.
आमचे मार्गदर्शक आदरणीय जयवंतराव नांगरे पाटील वाटेगाव, ज्यांनी या ठिकाणी देशी औषधं बैलांच्यासाठी उपलब्ध केली आणि ते औषधं घेऊन स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. बापू का थांबलाय 20? ओ बापू घ्या गती घ्या. बापू सोमा बुवा, आप्पा पप्पू, सलीम चाचा, आसिफ भैया, फौजी गती घ्या. कालिदास आप्पा.
शंकर पवार इटकरे आपण स्टेज बसिया.
अविनाश खडे वंजारवाडी या स्टेजकडं.
वळवा 20 वळवा या मैदानातला. 40चे बैलगाडी मालक गाड्या झुपायला तयार राहायचं. 40 वाले गाड्या झुपायचा मार्ग धरा. 40चे बैलगाडी मालक.
सागर सागर शिंदे मागे तुमच्या बघा माग बिल्ल नको त्यांनी लावली तीन बिल्ल नको सेवन सेवक झाली त्यात.
या ठिकाणी या, या ठिकाणी या.
खटखोळे माळ पट्टण कोडोली पट्टण कोडोली पट्टण कोडोली कोल्हापूर हातकणंगले
विकास सर.
हो आता पुकारलं की 3.5 तोळ्याची चेन गेलेली आहे. जर कोणाला सापडली असेल तर त्यांनी प्रामाणिक आणून द्या, आपला या ठिकाणी सन्मान केला जाईल.
3.5 तोळ्याची चेन पडली, ज्याला सापडली तो 3.5 मिनिटाच्या आत मैदानातनं बाहेर जाणार.
अविनाश खाडे पण
विकास सर.
हा
पंजारवाडी आपण कुठं असाल स्टेज जवळ या.
हो थांबा विकास सर.
बोला की दादा.
11 नंबर त्याला
बापू काय झालंय
दादा? आवाज पोहोचत नाही इकडं.
हॅलो.
हा
11 नंबर मध्ये ऑब्जेक्शन होतं, आपण 5 होता.
सुटला बऱ्याच दीर्घ विश्रांतीनंतर गट क्रमांक या मैदानातला 20 सुटला आणि 20चा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 20वा बैलगाडी मालक सेमीला पात्र. अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि मालकाचं नाव उज्ज्वल करतोय अजून सुद्धा.
उडी
या बैलगाडी क्षेत्रातला एक आगळा वेगळा बैल आहे हा.
एवढा निकाल दे.
दादा तुम्ही मगाशी जे काय बोलत होता तेव्हा आवाज या ठिकाणी पोहोचला नाही.
बापू 21 वळवायचा आहे.
दादा काय सांगतात ऐका की.
हा बोला दादा.
सर हरी आलाय, हरी पैलवान आलाय.
हरीला लावून द्या इकडे. हरिभाऊ या इकडे चला.
वळवा 21 वळवा. अय गावाले, अय का उभा आहे आपण तिथं हसून घेऊन?
ओप्पोचा मोबाईल कोणाला सापडला आणून द्या.
बाहेर. थांबू का गाड्या, थांबू का?
हॅलो.
अहो आता तेच पुकारलं की ओप्पोच
नवलच वाटायला लागले ह्यांना.
सर सर
अनिल कांबळे या स्टेजकडे.
सर विकास सर.
हा
दादा काय
विकास सर, चाकुरी क्रमांक 7.
7 गट क्रमांक 20 चा निकाल. 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कुमारी धनश्री कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेठ या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. MM ग्रुप पेठकरांचा उजवीला पाला राजा आणि डावीला पाला राकेश सुतार कासार अंबोली.